नंदुरबार नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता दाखल अर्जांची आज 18 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून नगरपालिका सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली छाननी प्रक्रिया सुरू झाली. दुपारी 3 वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरू होती. या छाननी प्रक्रियेत 272 उमेदवारी अर्जदारांपैकी 201 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. तसेच नगराध्यक्ष पदांच्या उमेदवारांचे 10 अर्ज वैध ठरले आहेत. या छाननी प्रक्रियेत एका उमेदवारासंदर्भात हरकत घेण्यात आली होती. मात्र त्यात सत्यता पडताळून लवकरच निर्णय देण्यात येईल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांनी दिली. दुपारी 3:30च्या सुमारास अधिकची माहिती माध्यमांशी बोलताना त्यांनी दिली आहे.
सगळ्यांना नमस्कार. मी अंजली शर्मा, सहाय्यक जिल्हाधिकारी नंदुरबार आणि रिटर्निंग ऑफिसर, नंदुरबार नगरपालिका. आज 18 नोव्हेंबर 2025ला नगर परिषद बिल्डिंगमध्ये आमच्या छाननीची प्रक्रिया ते पार पडली आहे. त्यामध्ये आपल्याकडे एकूण 272 नॉमिनेशन पत्र आले होते. बरेच कॅन्डिडेट्सनी एकपेक्षा जास्त नॉमिनेशन पण भरले होते. छाननीच्या नंतर अध्यक्षपदांसाठी 10 ॲप्लिकेशन्स आलेले होते. ते 10चे 10 ॲक्सेप्ट झालेले आहे. अध्यक्षपदांमध्ये काही रिजेक्शन नाही. कॅन्डिडेटसाठी 242 एकूण कॅन्डिडेट्सनी अप्लाय केलं होतं. त्यापैकी 201 ॲक्सेप्ट झालेले आहे आणि 41 रिजेक्ट झालेले आहे.